नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, आबा कलाला चांदेकर फॅमिलीला जो शाप लागलेला असतो त्याबद्दल सांगू लागतात. परंतु अद्वैत आबांना थांबा असं म्हणतो. आबा म्हणतात, आता लपवाछपी करून काही अर्थ नाही पोरा, सांगून टाक तिला खरं खरं. तेव्हा आता अद्वैत हा कलाला सांगतो की चांदेकर घराण्याला शाप आहे, कोणाच्याही संसार सुखी होणार नाहीत. दुसरीकडे आपण पाहत आहोत की कला आणि अद्वैत त्यांच्या रूममध्ये असतात. तेव्हा कला म्हणती, तू इतकी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवली का लपवली? चांदेकर घराण्याला शाप आहे ही. तेव्हा अद्वैत म्हणतो, आपल्या संसारासाठी मला तुला गमवायचं नाही आहे असं म्हणून तो कलाला जवळ घेतो. त्याच्या डोळ्यामध्ये तो खूप इमोशनल झालेला असतो, डोळ्यांमध्ये पाणी येतं. कलासुद्धा आता अद्वैतच्या जवळ येते आणि म्हणते की कोणत्याही शापामुळे आपलं नातं तुटलं जाईल असं मी कधीच होऊ देणार नाही असं म्हणून कलासुद्धा आता अद्वैतला मिठी मारते आणि अद्वैतने सुद्धा त्यांचा संसार वाचवण्यासाठी हे सर्व.